औरवाड- कवठेगुलंद मार्गावरील गौतम किनिंगे यांच्या शेताजवळ चारचाकी कार पलटी होऊन एक जण जागीच ठार झालाय. इचलकरंजी आसरानगर इथला सौरभ राजू चव्हाण वय वर्ष पंचवीस असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. या अपघातामध्ये इतर दोघे जण किरकोळ जखमी झालेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून शिरोळ तालुक्यातील औरवाड ते कवठेगुलंद हायस्कूल मार्गावरून कार कवटेगुलंदकडे जात होती. कारमध्ये इचलकरंजी इथला सौरभ चव्हाण वय पंचवीस याचेसह अन्य दोघे जण होते. सदर कार या मार्गावरील गौतम किनिंगे यांच्या शेताजवळ आली असता कारचा कारचे चाक फुटून कार नजीकच्या शेतात जाऊन पलटी मारल्याचे समजते. या घटनेत सौरभ चव्हाण यांच्या डोक्याला जबर मार बसल्याने तो जागीच ठार झालाय, तर अन्य दोघे किरकोळ जखमी झालेत. सदर घटना घडल्यानंतर लोकांनी गर्दी केली होती, तर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. सदर मृतदेह शवविच्छेदनास शिरोळ येथे पाठवला आहे. सदर तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचे समजते. अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस करत आहेत.